सोपं असतंय, आतमध्ये गेल्यावर कळते. कुस्तीमध्ये वतनदारी आणि मक्तेदारी चालत नाही. कुस्तीमध्ये वतनदारी आणि मक्तेदारी चालत नसते. एक वेळा मंत्र्याचा पोरगा मंत्री होईल.
आकाश दुबे.
एक वेळा मंत्र्याचा मुलगा मंत्री होईल, मंत्र्याचा मुलगा मंत्री होईल, शिक्षकाचा मुलगा शिक्षक, पोलिसाचा मुलगा शिक्षक, पण पैलवानाचा मुलगा पैलवानच होईल असं नाही. तिकडे MPSC करा, UPSC करा, डॉक्टर के करा, इंजिनिअरिंग करा, लय सोपं असतं या. वर्षभर अभ्यास करायचा, 12 महिने अभ्यास करायचा आणि परीक्षेला गेल्यावर पेपर द्यायचे. जामखेडचे पेसाई साहेब PI Mahesh Patil साहेब हे कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करतंय. साहेब आत या.
जामखेड पोलीस स्टेशनचे कर्तृत्ववान पोलीस अधिकारी, कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम ज्यांनी केलं आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आपली कर्तृत्वाची एक वेगळी ओळख निर्माण केली.
खलरक्षणाय सदरक्षणाय,
सदरक्षणाय खलनिग्रहणाय सन्माननीय महेश पाटील साहेब उपस्थित झाले. रणजित भैया आणि मित्रमंडळाच्या वतीने आपलं स्वागत आहे. साहेबांना विनंती, आपण मैदानात यावं.
तसं पोलीस खात्याचं आणि लाल मातीचं जुनच नातं. या लाल मातीने आतापर्यंत 3 पैलवान दिले. Triple Maharashtra Kesari Narsing Yadav, DYSP Narsing Yadav, triple Maharashtra Kesari DYSP Vijay Chaudhari आणि या भागाचं परिसराचं बीड जिल्ह्याचं ज्या पैलवानानं नाव केलं राहुल नाना आवारे, सुवर्ण पदक विजेता राहुल नाना आवारे DYSP पदकाचे मानकरी म्हणून सांगितलं. लाल मातीचं आणि पोलीस खात्याचं तसं जुनच नातं.
शिंगम अधिकारी महेश पाटील साहेब यांच्या शुभहस्ते कुस्ती लागली.
धुळाजी इरकर कर्जत, धुळाजी हात वरती. पाटेगावचा सराव करतो कर्जतला विजय काका तोरणमल यांच्याकडं.